श्रीखंड आणि आम्रखंडची टिकण्याची क्षमता म्हटलं तर ते 30 दिवस आहे.
पण मार्केटमध्ये बरेचसे जे आम्रखंड किंवा श्रीखंड मिळतात ते 6 महिने, 8 महिने वगैरे टिकतात. मग आपला 30च दिवस का टिकतो?
अल्फान्सो मँगो पल्प आहे आपला, जो की हापूस आंबा जो आपण म्हणतो. प्युअर हापूस आंबा असल्यामुळे त्याची जी चव आहे आम्रखंडाची, ती प्युअर हापूस आंब्याची जी चव आहे ना, त्या आम्रखंडात येते.
हा पल्प आपण कुठून आणतो, मँगो पल्प?
चक्क्यासाठी आम्ही म्हशीचं दूध वापरतो. कात्रज डेअरीमध्ये कलर आणि फ्लेवर हे कुठल्याही प्रकारचं वापरल्या जात नाही. काही ठिकाणी श्रीखंड, आम्रखंड बनल्यानंतरही त्याला पाश्चरायझेशन ही प्रोसेस होते. आमच्या इथं ती प्रोसेस होत नाही.
आणि समजा जर खराब झालेले श्रीखंड, आम्रखंड आहे ते कसं ओळखायचं?
पेशवे काळात सुद्धा आहे ना, समारोह असेल, काही असेल तरी शाही थाट म्हणून ती लोकं श्रीखंड, आम्रखंड असे वापरत होते. कात्रज डेअरीचं श्रीखंड, आम्रखंड बेस्ट का आहे, याच्या मागचं मुख्य कारण म्हणजे.
नमस्कार मित्रांनो, कात्रज डेअरीच्या या पॉडकास्टमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मराठी माणसाचं आणि गोडधोडाचं खूप अविभाज्य, एकदम वेगळं न करता येईल असं नातं आहे. आणि त्यात सणासुदीला म्हटलं की श्रीखंड आणि आम्रखंड हे आलेच कंपल्सरी. त्यात ते पुण्यामध्ये तर कुठलाही सण हा आम्रखंड किंवा श्रीखंडाशिवाय पूर्ण होतच नाही. आणि त्यामुळेच असं ठरवलं आम्ही की आजचा जो पॉडकास्ट आहे तो पूर्णपणे श्रीखंड आणि आम्रखंड या विषयावरच करायचा. हे नेमकं बनतं कसं, याच्यामध्ये काय काय वापरतात, ह्याची प्रोसिजर काय आहे, हे सगळं आज आपण जाणून घेणार आहोत. त्याच्यासाठी आपल्यासोबत आलेले आहेत सुजाता मॅडम, त्या कात्रज डेअरीमध्ये टेक्निकल ऑफिसर आहेत. तर तुम्हालाही जे काही प्रश्न असतील श्रीखंड आणि आम्रखंडाबद्दल, त्या सर्वांची उत्तर तुम्हाला या पॉडकास्टच्या शेवटी मिळणार आहेत. त्यामुळे हा पॉडकास्ट शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. आणि कात्रज डेअरीच्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु सबस्क्राईब करत नाही आहेत. सबस्क्राईब करा, जेणेकरून इथून पुढचे जे काही आपले व्हिडिओज आहेत, जे काही पॉडकास्ट आहेत, तेही तुम्हाला पाहायला मिळतील, कुठलाही मिस होणार नाही. चला मग सुरू करूया. नमस्कार मॅडम, स्वागत आहे तुमचं. मॅडम, आज आपण दोन प्रॉडक्ट घेतलेले आहेत डिस्कशनसाठी. एक आहे श्रीखंड आणि दुसरं आहे आम्रखंड. सुरुवात कशापासून करायची?
श्रीखंडापासून करा.
हां, चालेल. मग आपण जे श्रीखंड बनवतो ते नेमकं कसं बनवतो, त्याची प्रोसेस काय?
श्रीखंड बनवण्यासाठी आपण पहिले चक्का बनवतो. चक्का कसा बनतो ते पहिले बघूया आपण. चक्क्यासाठी आम्ही म्हशीचं दूध वापरतो. ते म्हशीचं दुधाला आमचे जे नॉर्म्स आहे, आमची जी SOP आहे, चक्का बनवण्याची जी SOP आहे, त्या SOP म्हणजे स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर. या प्रोसिजरनुसार आम्ही चक्का बनवून घेतो. चक्क्यासाठी पहिले दही लावून घेतो. दही लावण्यासाठी म्हशीचं दूध घेतलं, त्याचं जे काही स्टँडर्ड्स आहे त्या स्टँडर्ड्सच्या नॉर्म्सप्रमाणे दूध तयार करून घेतो आम्ही. तयार करून झाल्यानंतर ते 90 म्हणजे पाश्चराईज करून घेतो. त्याला पहिले पाश्चरायझेशन होते, म्हणजे त्यातील जे काही बॅक्टेरिया असतील ते आम्ही म्हणजे पाश्चरायझेशनला किल होतात. आणि त्यानंतर कमी टेम्परेचरला, जसं ज्या टेम्परेचरला आपल्याला पाहिजे त्या टेम्परेचरला आपण ते घेऊन त्यात विरजण टाकतो. विरजण टाकून झाल्यानंतर त्या दह्याची 5-6 तासांनी ॲसिडिटी आल्यानंतर आपण ते एका झोळीमध्ये हँग टांगून घेतो, झोळीत टांगून घेतो. त्यातील जे वे सेपरेशन पूर्ण झालं आणि फक्त आपल्याला घट्ट दही, ज्यावेळेस आपल्याला ते घट्ट दही तयार म्हणजे मिळतं, त्यानंतर तो असंच म्हणजे ॲसिडिटी आल्यानंतर आपण समजायचं की ते चक्का आपला तयार झाला. तो चक्कासुद्धा आपण मायनसला स्टोअर करून ठेवतो. सुरुवातीला मायनसला 5-6 तास स्टोअर करून घेतो, म्हणजे जेणेकरून त्याच्या जी ॲसिडिटी डेव्हलप होते, ज्या ॲसिडिटीला आपण काढलंय त्याच्यापेक्षा जास्त ॲसिडिटी वाढू नाही म्हणून आपण ते मायनसला स्टोअर करून घेतो. मग नंतर तुम्हाला स्टोअर केल्यानंतर श्रीखंड बनवायचा आहे, आम्रखंड बनवायचा आहे, त्यासाठी आपण तो चक्का वापरू शकतो.
मग चक्क्यापासून श्रीखंड कसं बनवतो आपण?
चक्क्यापासनं म्हटलं श्रीखंडासाठी आपल्याला काय लागणार? चक्का लागणार, साखर, विलायची आणि जायफळ हे सर्व जिन्नस एकत्र करून ब्लेंडरमध्ये फिरून घेतो आपण. आपला झाला श्रीखंड तयार.
म्हणजे आपण घरी जसं श्रीखंड बनवतो तसंच एक्झॅक्टली आपण कात्रजमध्ये बनवतो इंडस्ट्रियल लेव्हलला.
हो. हो, हो.
ओके. आणि आम्रखंड?
आम्रखंडासाठी पण चक्का, शुगर आणि मँगो पल्प हे 3 जिन्नस एकत्र करून ब्लेंडरमध्ये फिरून घेतो आपण.
मँगो पल्प जो आपण वापरतो तो तो कुठून आपण बनवतो स्वतः किंवा तो कसा सोर्स करतो आपण?
मँगो पल्प आपण प्युअर अल्फान्सोचा वापरतो. अल्फान्सो मँगो पल्प आहे आपला, जो की हापूस आंबा जो आपण म्हणतो, तो आपण वापरतो. आणि ते प्युअर हापूस आंबा असल्यामुळे त्याची जी चव आहे आम्रखंडाची, ती प्युअर हापूस आंब्याची जी चव आहे ना, त्या आम्रखंडात येते.
ओके. त्यासाठी आपण कुठले फ्लेवर वगैरे नाही वापरत चव येण्यासाठी?
नाही. कुठल्याही प्रकारचं फ्लेवर, कलर आपण हे
मग इतका जो आंब्यासारखा छान कलर येतो आपल्या आम्रखंडाला, तो कशामुळे येतो?
हापूस आंब्यामुळे.
ओके.
हो. हापूस आंबा आपण वापरतो. त्यासाठी कुठल्याही प्रकारचं कलर, फ्लेवर वापरत नाही आपण. पण बाहेर बऱ्याच ठिकाणी काही-काही आम्रखंडामध्ये कलर असो आणि त्याला आंब्याचा फ्लेवर येण्यासाठी फ्लेवर यूज करतात. असे बरेच ठिकाणी होतात. पण कात्रज डेअरीमध्ये कलर आणि फ्लेवर हे कुठल्याही प्रकारचं वापरल्या जात नाही. ते फक्त, फक्त आणि फक्त हापूस आंब्यापासनं तयार करतो आपण.
हा पल्प आपण कुठून आणतो, मँगो पल्प?
हापूस आंब्याचा पल्प आम्ही बनवत नाही. ते खरेदी करण्यासाठी आमची सर्व टेक्निकल टीम, लॅब टीम हे त्या जिथं बनतं त्या कंपनीत जाऊन तिथली हायजीन, तिथलं बनण्याची पद्धत हे सर्व तिथं जाऊन जे आमच्या FSSAIच्या नॉर्म्समध्ये बसते हे सर्व चेक करून ते म्हणजे ओके असलं तर ते पर्चेससाठी मान्यता देतात. आणि तेवढंच नाही तर ते हापूस आंब्याचा पल्प आमच्या इथं डेअरी कात्रज डेअरीमध्ये आल्यानंतर सुद्धाही आम्ही त्याचं सर्व टेस्टिंग करतो. जर काही नॉर्म्समध्ये आम्हाला जर काही त्रुटी आढळल्या, काही जर फरक जर दिसला, तर आम्ही तो मँगो पल्प रिजेक्ट करतो.
आणखीन एक आपला जो आम्रखंड आहे किंवा श्रीखंड आहे, ते किती दिवस टिकतं साधारणपणे इथून घेऊन गेल्यानंतर?
श्रीखंड आणि आम्रखंडची टिकण्याची क्षमता म्हटलं तर ते 30 दिवस आहे. ते स्टोअर केलं पाहिजे -18 डिग्री सेंटीग्रेडला. म्हणजे तुम्ही घरी नेल्यानंतर तुम्ही तो फ्रीजमध्ये ठेवू शकता. आणि जर तुम्हाला जर एखाद्या वेळेस तो पूर्ण संपला नाही, त्यातलं शिल्लक जर राहिलं, तर तो तुम्ही झाकण व्यवस्थित टाईट, एअर टाईट करून ते तुम्ही परत फ्रीझरमध्ये ठेवून परत तुम्ही ते 30 दिवसापर्यंत वापरू शकता.
ओके. पण मार्केटमध्ये बरेचसे जे आम्रखंड किंवा श्रीखंड मिळतात, ते महिना 6 महिने, 8 महिने वगैरे टिकतात. मग आपला 30च दिवस का टिकतो?
कात्रज डेअरीमध्ये जे श्रीखंड आम्रखंड बनतं त्यात कुठल्याही प्रकारचं केमिकल, प्रिझर्वेटिव्ह हे वापरत नाही आम्ही. आणि जे काही श्रीखंड आम्रखंड बनतं ते एकदम नॅचरली प्रकारे बनतं. त्याच्यामुळे ते त्याची टिकण्याची क्षमता 30 दिवस आहे. कुठल्याही प्रकारचं प्रिझर्वेटिव्ह केमिकल न वापरल्यामुळे तुम्ही ज्यावेळेस ते श्रीखंड आम्रखंड खासाल तर त्याला एका प्रकारची नॅचरली चव येणार. ज्यावेळेस तुम्ही खाणार त्या घासाघासामध्ये त्याची चव तुम्हाला कळणार की बाबा श्रीखंड, कात्रजचं श्रीखंड आम्रखंड का चांगलं आहे ते. आणखीन एक सांगायचं झालं तर आमचं श्रीखंड आम्रखंड का एवढं चांगलं आहे म्हटलं तर, की काही ठिकाणी जर झालं, काही ठिकाणी श्रीखंड आम्रखंड बनल्यानंतरही त्याला पाश्चरायझेशन ही प्रोसेस होते. आमच्या इथं ती प्रोसेस होत नाही. नॅचरली जसं घरी आई आजी वगैरे अगोदरच्या काळा म्हणजे असं बनवते, आपलं आई आजी जशी बनवते त्याच पद्धतीचं श्रीखंड आम्रखंड आमच्या इथं बनतं. पाश्चरायझेशन झाल्यानंतर त्या श्रीखंड आम्रखंडामधली थोडीशी म्हणजे चव का होईना ते कमी होते आणि त्या चवीमध्ये फरक पडतो. आणि आमचं श्रीखंड आम्रखंड हे नॅचरली पद्धतीनं बनल्यामुळे त्याला ते चव हे कॉन्स्टंट राहते, ती बदलत नाही.
आणखीन एक विचारायचं आहे की आपण श्रीखंड असेल किंवा आम्रखंड असेल, हे ठेवण्याची बेस्ट स्टोरेज कंडिशन काय आहे?
तुम्ही जर श्रीखंड आम्रखंड घरी घेऊन गेला तर ते फ्रीझरमध्येच ठेवलं पाहिजे. आणि जर तुम्हाला एका टाईमला जर पूर्ण डबा जर संपला नसेल तर तुम्ही जसं तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही ते घेऊन परत त्याचं झाक म्हणजे लीड आहे त्याला वरती लीड लावून तुम्ही परत तो फ्रीझरमध्ये ठेवू शकता. आणि फ्रीझरमध्ये ठेवल्यावर तुम्हाला ते महिनाभर त्या श्रीखंड आम्रखंडाला काहीही होणार नाही, तो राहतो.
आणि समजा जर खराब झालेलं श्रीखंड, आम्रखंड आहे ते कसं ओळखायचं?
मुळात खराब कशामुळे होणार, की ते तुम्ही जर बाहेर जर ठेवलं, म्हणजे तुम्हाला जसं लागतंय तसं तुम्ही घेतलं आणि ते ठेवलं तुम्ही बाहेरच, तर ते बाहेर ठेवल्यामुळे पण त्याला टेक्स्चरमध्ये फरक येणार त्याच्या आणि टेक्स्चरमध्ये फरक येणार, त्याच्या चवीत फरक येणार आणि वास येणार, म्हणजे थोडासा असा आंबूस वास येणार. श्रीखंड आम्रखंड कसं आहे, थोडंसं आंबट आणि थोडंसं गोड असं श्रीखंड आम्रखंड आहे. पण तुम्ही जर त्याला खाल्ल्यानंतर जर बाहेर ठेवलं, तर ते थोडासा स्वीटपणा त्याचा कमी होऊन आंबूस म्हणजे आंबटपणा त्याचा वाढणार, आंबुसल्यासारखं त्याची चव होणार.
कात्रजच्या आम्रखंडाचं जी टेस्ट आहे त्याच्या पाठीमागचं नेमकं रहस्य काय आहे? सिक्रेट काय आहे कात्रजच्या चवीचं, आम्रखंडाच्या चवीचं विशेष करून?
कात्रज डेअरीचं श्रीखंड आम्रखंड बेस्ट का आहे, याच्या मागचं मुख्य कारण म्हणजे पुणे जिल्ह्यातील शेतकऱ्यांकडनं दूध गोळा करतो आपण. शेतकऱ्यांकडनं दूध गोळा केल्यामुळे ते एकदम फ्रेश आणि ताजं असल्यामुळे जे म्हशीच्या दुधातली जे ताजं दूध आहे तेच आमच्या त्याच्यापासूनच आम्ही चक्का लावतो आणि त्या चक्क्यापासूनच आम्ही फ्रेश चक्क्यापासूनच आम्ही श्रीखंड आम्रखंड तयार करतो. म्हणून जे पण सुरुवातीपासून जे एंडपर्यंत आहे ते सगळं फ्रेश असल्यामुळे त्या फ्रेशपणा हे श्रीखंड आम्रखंडामध्ये आलेलं आहे आणि त्याच्यातलं मलईदारपणा आणि स्वादिष्टपणा हे आमचं चांगलं आहे.
आणखीन एक मी आपल्या याचं ब्रँडिंग पाहत होतो. Katraj Peshwai आम्रखंड असं नाव दिले. तर पेशवाई आम्रखंड नाव देण्यामागे काय लॉजिक आहे?
पेशवाई म्हटल्यानंतर आपल्या डोळ्यासमोर येणार का पुण्यातील शनिवारवाडा. शनिवारवाडा म्हटल्यानंतर पेशवे काळातील लोकांची आपल्याला आठवण होते. जुन्या काळात सुद्धा श्रीखंड आणि आम्रखंड हे जर पेशवे काळात सुद्धा आहे ना, एखादा समारोह असेल, काही असेल, तरी शाही थाट म्हणून ती लोकं श्रीखंड आम्रखंड असे वापरत होते. म्हणजे त्या काळापासून ही परंपरा चालत आलेली आहे आणि आजही पुणेकरांनी ती परंपरा सातत्याने चालू ठेवलेली आहे. कात्रज ही पुणेकरांचीच संस्था आहे, पुणेकरांचीच डेअरी आहे. त्यामुळे आम्ही ते श्रीखंड आम्रखंडाला शाही थाट म्हणून पेशवाई हे नाव ठेवलेलं आहे.
आपले जे पॅक्स आहेत ते कुठल्या कुठल्या पॅक्समध्ये अवेलेबल आहे आणि कुठं मिळतं, कुठं कुठं आपलं अवेलेबल आहे श्रीखंड आणि आम्रखंड?
श्रीखंड आम्रखंड आमचं 100 ग्राम, 250 ग्राम आणि 500 ग्राम ह्या 3 साईजमध्ये उपलब्ध होतो. ते तुम्हाला आमच्या पार्लरमध्ये तुम्हाला सहज मिळते आणि तसंच आमचे बऱ्याच ठिकाणी आउटलेट्स आहेत, आमचे पार्लर्स आहेत. जर प्रत्येक ठिकाणी आमचे पार्लर्स अवेलेबल आहेत. तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही तिथून पार्लरवरनं घेऊ शकता, नाहीतर आमच्या डेअरीच्या आउटलेटपासूनही तुम्ही घेऊ शकता.
मग एवढे तुम्ही पॅक्स बनवते वेगवेगळे, ते कशासाठी?
आमचं 100 ग्राम, 250 ग्राम आणि 500 ग्राममध्ये पॅकिंग अवेलेबल मिळतं. 100 ग्राम ह्याच्यासाठी जर समजा ऑफिसमध्ये कुणी भाजी नाही आणली समजा, तर तो 100 ग्रॅमचं घेऊन खाणार. आणि 250 ग्राम जर कुणाला पाहिजे असेल, तर 2 माणसं असतील तर तो 250 ग्राम घेऊन खाणार. आणि फॅमिली, जॉइंट फॅमिली असेल, तर त्यांना जर समजा 500 ग्राममध्ये लागत असेल, तर तो 500 ग्रामचा घेणार. आणि जर लग्न समारंभ असेल, कुठली पार्टी असेल, जर त्यांना म्हणजे याच्यामध्ये श्रीखंड, आम्रखंड जर पाहिजे असेल, तर आम्ही 10 किलोच्या याच्यामध्ये पण अवेलेबल करतो. यासाठी आमचे वेगवेगळे साईजचे प्रकार आहेत.
एकंदर आपल्या श्रीखंड आणि आम्रखंडाला पुणेकरांचा प्रतिसाद कसा आहे?
एकदम छान. पुणेकरांचा कात्रज डेअरीला श्रीखंड आम्रखंडासाठी खूप खूप प्रतिसाद आहे. ते म्हणजे तुम्हाला सांगायचं झालं तर पुणे पुणे म्हटल्यानंतर पेशवाई येणार. पेशवाई म्हटल्यानंतर पेशवे काळापासून श्रीखंड आम्रखंड जे चालत आलेलं आहे, तेच पुणेकरांनी ते सातत्याने ते जपलेलं आहे. त्याच्यामुळे जे पहिल्यापासून श्रीखंड आम्रखंड जे लागत होतं लोकांना, आजही कुठला समारंभ असेल, काही असेल तरी काही घरामध्ये छोटासा कार्यक्रम जरी असला तरी पुणेकर हे पहिले श्रीखंड आणि आम्रखंड घेणार. आता कुठलं सण आलं तर काही लोकांना पुरणपोळी करायला जमणार नाही, तर ते काय करणार, बाबा आहे कात्रजचं श्रीखंड, कात्रजचं श्रीखंड घेणार ते. याच्यामुळे लोक आहे ना जास्त हे करण्यापेक्षा थोडक्यामध्ये हे करून श्रीखंड आम्रखंड घेतात. आणि आमचं श्रीखंड आम्रखंड हे त्याला एकसारखी कन्सिस्टन्सी आहे, एकसारखी चव आहे. तुम्ही कधीही घ्या, कुठेही घ्या, तुम्हाला जशी क्वालिटी आमची आहे त्याच क्वालिटीचे तुम्हाला श्रीखंड आम्रखंड भेटणार. आणि आमचं श्रीखंड आम्रखंड खूप चांगलं आहे.
शेवटचा प्रश्न विचारतो मॅडम आता तुम्हाला मी, की ग्राहकांनी कात्रजचंच आम्रखंड आणि श्रीखंड का घ्यायचं?
कात्रजचं श्रीखंड आम्रखंड घेण्यामागचं कारण म्हणजे जसं आपण घरी श्रीखंड आम्रखंड बनवतो त्याच पद्धतीने आम्ही कात्रज डेअरीत बनवत असतो. त्याच्यामुळे आजकालच्या घाई गडबडीच्या वातावरणात घरी एवढं चक्का लावून त्याच्यापासून श्रीखंड आम्रखंड बनवणं, मँगो पल्प हे सीझनेबल मिळतं, सीझनेबल असतं, त्याच्यामुळे प्रत्येक सीझनमध्ये ते मँगो पल्प मिळेल असं काही नाही आहे. तुम्ही घरच्या पद्धतीनेच आम्ही इथं कात्रज डेअरीमध्ये श्रीखंड आम्रखंड बनवतो, त्यामुळे तुम्ही इथं कात्रज डेअरीचं श्रीखंड आम्रखंड घ्यावे.
क्या बात है.
आणखीन एक सांगायचं झालं तर श्रीखंड आम्रखंड हे आरोग्यासाठीही चांगलं आहे. त्यात कॅल्शियम, प्रोटीन्सचे प्रमाण असतात, जे की आपल्या हाडांसाठी, वाढीसाठी चांगले असतात आणि शरीरासाठी थंडावा पण देतो श्रीखंड आम्रखंड. आणि वात आणि पित्त शांत करण्याचं मागे पण त्याचं श्रीखंड आम्रखंडाचं म्हणजे भाग आहे. त्यामुळे आरोग्यासाठीही चांगलं आहे. त्यामुळे तुम्ही कात्रजचं श्रीखंड आम्रखंड हे अवश्य घ्यावे.
असं आमचं म्हणणं आहे.
नक्कीच तुम्ही एवढं सगळं आम्हाला सांगितलंय त्याच्यामध्ये, की कसं बनतं, तुम्ही काय वापरता. याच्यानंतर हा पॉडकास्ट पाहिल्यानंतर असे पुणेकर कात्रजचंच श्रीखंड आम्रखंड घेतात. परंतु जे लोकं घेत नाहीत ते हे पॉडकास्ट पाहिल्यानंतर नक्की घेतील. Thank you so much Sujata madam, तुम्ही तुमच्या वेळातला वेळ काढून आलात आणि आमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं दिली. मित्रांनो, तुम्हाला हा पॉडकास्ट कसा वाटला मला नक्की सांगा. तुमच्या मनात जे काही प्रश्न असतील त्याची उत्तरं बहुतेक तुम्हाला मिळाली असतीलच. जर कुठलं राहिलं असेल तरी काही हरकत नाही, खाली कमेंटमध्ये विचारा तुम्ही. पुढच्या वेळेस परत मॅडमला आपण त्रास देऊ आणि त्यांना तो प्रश्न आपण विचारू. आणि या व्यतिरिक्त तुम्हाला दूध असेल, डेअरी असेल, या संदर्भात कुठलेही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये आम्हाला सांगा. आम्ही त्यावरही पॉडकास्ट नक्कीच घेऊन येऊ. आणि त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार.